QR code हा आपल्या आत्ता दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. तर आता एक लघुकथा मी तुमच्यासाठी सादर करतोय, QR code आणि लग्न. लेखक श्रीयुत किरण कृष्णा बोरकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया तर ही कथा, QR code आणि लग्न. आज बऱ्याच दिवसांनी के के उर्फ कमलाकर कदम याला भेटायचा योग आला. योग कसला, केकेनंच फोन करून बोलावलं होतं. तसाही तो दिवसभर लॅपटॉप घेऊन ऑफिसमध्ये बसूनच असतो, पण फोनवर बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष भेटून गप्पा मारणं आम्हाला आवडतं. गप्पा मारताना त्याच्यासमोर पडलेल्या पाकिटाकडं माझं लक्ष गेलं. सहज म्हणून ते उघडलं तर ती लग्नपत्रिका वाटत होती, पण त्याच्यावर कोणाचंच नाव छापलेलं नव्हतं. फक्त मोठा असा QR code होता. मी ते केकेला दाखवलं, तसं तो हसला. भाऊ, डिजिटल लग्नपत्रिका ही. अरे वा, असं म्हणून मी माझा फोन काढून तो कोड स्कॅन करण्याचा प्रयत्न केला, पण ते ओपन होत नव्हतं. भाऊ, ज्यांना पत्रिका दिली आहे त्यांच्याच नंबरवरून ओपन होईल ते, असं म्हणून त्यानं स्वतःचा फोन घेऊन स्कॅन केला. ताबडतोब त्याच्या मोबाईलवर लग्नपत्रिका आणि एक गुगल फॉर्म आला. हा फॉर्म भरून द्यावा लागेल, तू येणार आहेस का? त्यानं मला विचारलं. मलाही उत्सुकता वाटली. मी होय म्हणालो. हे बघ, त्यांनी कधी येणार विचारलंय, म्हणजे सकाळी की संध्याकाळी? केकेनं मला विचारलं. मी गमतीनं म्हटलं, दोन्ही वेळेस. त्यानं माणसे या कॉलममध्ये 2 आकडा टाकला. भाऊ, त्यानं मला फक्त संध्याकाळी स्वागत समारंभाला बोलावलं आहे, म्हणजे संध्याकाळीच जाऊ. सकाळचे 2 स्लॉट आपल्यासाठी बंद आहेत. 2 स्लॉट? मी प्रश्नार्थक चेहरा केला. सकाळी अक्षता टाकायला एक स्लॉट, जेवायला दुसरा आणि संध्याकाळी स्वागत समारंभाला तिसरा स्लॉट, त्यांना उत्तर दिलं. मग संध्याकाळी किती वाजता जायचं त्याचं टायमिंग लिहिलं. भाऊ, 1 तास पुरे का? 8 ते 9 लिहितो. त्यानं माझा होकार समजून लिहिलं.
जेवण काय हवंय? त्यानं पुन्हा प्रश्न केला. अरे जे आहे ते खाऊ, मी चिडून म्हटलं. तसं नाही भाऊ, हल्ली लग्नात काउंटरवर दिसतील ते पदार्थ घेतात आणि नंतर टाकून देतात. त्यांनी लिस्ट दिली आहे, त्यातून पदार्थ निवड. माझ्या हातात फोन देत तो म्हणाला. जेवणाचे बरेच पदार्थ लिस्टमध्ये होते, अगदी लोणचं सॅलडपासून पान सुपारीपर्यंत. वरती माझं नाव होतं. जवळजवळ 20 पदार्थ होते. मी त्याच्यातून भात, वरण, बासुंदी, पुरी, पनीर भाजी, सॅलड, आईस्क्रीम एवढ्या गोष्टी सिलेक्ट केल्या. वा भाऊ, मोजकंच जेवतोस, छान सवय आहे. लग्नाच्या दिवशी संध्याकाळी बरोबर 8 वाजता ये, 9ला हॉलमधून बाहेर पडू. केकेनं त्याचा मेनू सिलेक्ट करत फॉर्म सबमिट केला. लग्नाच्या दिवशी बरोबर 8 वाजता हॉलमध्ये आम्ही पोहोचलो. अरे, हॉलचा दरवाजा तर बंद होता. लग्न कॅन्सल झालं की काय? माझ्या मनात शंका. पण केके बेफिकीर दिसला. त्यानं दरवाजावरचा QR code scan केला. ताबडतोब त्याला OTP आला. त्यानं दरवाजावरच्या कीपॅडवर OTP दाबला आणि दरवाजा उघडला. आतमध्ये नेहमीसारखं लग्नाचं वातावरण होतं, पण कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही, काही दिसत नव्हतं. आम्ही स्टेजवर बघितलं तर वधूवर उभे होते, पण त्यांच्या आजूबाजूला फारशी गर्दी दिसत नव्हती. पण स्टेजच्या दोन्ही बाजूला मोठे असे QR code दिसत होते. भाऊ, आहेर किती देणार? केकेनं मला विचारलं. पत्रिका तुला आहे, मला नाही. माझ्यातला मराठी माणूस जागा झाला. त्यानं हसून मान डोलावली आणि नवऱ्याच्या बाजूच्या QR कोडवर 1000 रुपये स्कॅन केले. पैसे पोचल्याची रिसीट मिळाली. मग त्यानं ओळखीच्या लोकांना भेटायला सुरुवात केली. अचानक नवरा नवरीच्या डोक्यावर ठेवलेल्या डिस्प्लेमध्ये केकेचं नाव आलं. तसा केके मला घेऊन स्टेजवर गेला. नवऱ्याची आणि माझी ओळख करून दिली. नवरा अर्थात केकेला ओळखत होता, बहुतेक त्याचाच विद्यार्थी असावा. आमचा एक फोटो काढला. चल जेवूया. केके मला घेऊन खाली गेला. तिथेही मोजकीच माणसं जेवत होती. केकेनं काउंटरवर त्याचा नंबर सांगितला आणि आम्ही बाजूच्या टेबलवर बसलो.
5 मिनिटात आमची 2 ताटं घेऊन एक वेटर टेबलवर आला. आईला, मी जे पदार्थ सांगितले होते तेच पदार्थ ताटात होते. केके, दुसरा एखादा पदार्थ पाहिजे असेल तर? मी केकेच्या ताटातल्या गुलाबजामकडे बघून कुतूहलानं विचारलं. मिळणार नाही. त्या दिवशी चान्स होता सिलेक्ट करायचा, तो तू सोडलास. याला चंचल मन म्हणतात. केके शांतपणे जेवायला लागला. अतिशय मोजकेच पदार्थ असल्यामुळं आमचं जेवण पटकन संपलं. अर्थात त्यातले पदार्थ पाहिजे तितके घेण्याची सोय होती, पण आमचं पोट भरलं होतं. सवयीनुसार मी आणखी एक वाटी बासुंदी मागून घेतली. भाऊ, 9 वाजत आले. त्यांना मोबाईल दाखवला. यायला मोबाईलमध्ये अलार्म वाजत होता. अरे, कोण ओळखीचा भेटला तर वेळ होणारच ना, मी चिडून केकेला म्हटलं. त्याच्यासाठी 10 मिनिटं वाढवून दिली आहेत, पण नंतर बाहेर नाही पडलो तर दरवाजा आपल्यासाठी लॉक होईल आणि नवरा नवरीबरोबरच बाहेर पडू. मंजूर आहे का? त्यानं शांतपणे मला विचारलं. मी नाईलाजानं मान डोलावली. तिथं 5-6 ठिकाणी वेगवेगळे सेल्फी पॉईंट ठेवले होते. त्याच्यावर एक व्हॉट्सअप नंबर दिला होता. बहुतेक जण वेगवेगळ्या पोजमध्ये सेल्फी काढत होते. बरेच जण ग्रुप फोटोही काढत होते. फोटो काढले की त्या व्हॉट्सअप नंबरवर सेंड करत होते. केके, हा काय प्रकार? माझा पुन्हा एक प्रश्न. भाऊ, इथं फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवले की त्यात नवरा नवरीचे फोटो एडिट करून टाकण्यात येतील. म्हणजे एकाच लोकेशनवर सारख्याच पोजमध्ये फोटो रिपीट होणार नाहीत आणि स्टेजवरची गर्दी टाळता येईल. केके सहज स्वरात म्हणाला आणि माझा हात धरून दुसऱ्या दरवाजानं OTP number दाबून बाहेर पडला. बाहेर येताच मी केकेला विचारलं, यामागं डोकं तुझंच ना? केके नुसता हसला. भाऊ, लग्न मनासारखं एन्जॉय केलंस ना? थोडी शिस्त आणि कठोरपणा आहे, पण सगळ्यांना मनाप्रमाणे एन्जॉय करता आलं की नाही? आता बघ ना, तुझा वेळ वाचला, तुला पाहिजे ते मनासारखं खाता आलं, अन्न फुकट वाया गेलं नाही, लोकांची धक्काबुक्की नाही, वधूवरांना घाई नाही, स्टेजवर पाकिट द्यायला रांग नाही. तू जितका वेळ दिलास तितका वेळ तुला लग्न एन्जॉय करता आलं. तू 1 तास दिलास, आम्ही तुला 1 तासात मोकळं केलं. तू जितका जास्त वेळ दिला असतास तितकाच वेळ आम्ही घेतला असता. केके हसून म्हणाला. पण ही आयडिया कशी काय आली तुझ्या डोक्यात? हां, त्या दिवशी तुकाराम कदमाच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो.
लग्न दुपारचं, जेवणाची आणि लग्नाची वेळ सारखीच, त्यामुळं खूप गडबड उडाली होती. अरे, लग्नाची विधीसुद्धा करू देत नव्हते. वधूवर उभे राहिले की लोक आहेर द्यायला धावायचे, पुन्हा फोटोही काढायचे, जेवायलाही गर्दी, त्यात हॉल छोटा, अन्नाची प्रचंड नासाडी. बिचाऱ्या कदमाने खूप खर्च करून लग्नाचा घाट घातला होता. त्यांच्याकडून काहीच कसर बाकी ठेवली नाही. तरीही लोक गडबड करत होते, बडबड करत होते, नावं ठेवत होते. खूपच पैसे खर्च केले होते, पण नियोजन नव्हतं. मग मीच ठरवलं याच्यावर काहीतरी मार्ग काढायचा. आपल्या पोरांना QR code तयार करायला लावलं. म्हटलं हेच वापरून नियोजन करायचं. त्यात हे लग्न ठरलं. मग मी वधूवर, त्यांचे आईवडील आणि खास नातेवाईक यांची एक मीटिंग घेतली आणि ही प्रोसिजर सेट केली. दोन्हीकडून किती माणसं येतील, त्यात दिवसभर कोण असणार आहे, पटकन येऊन कोण जाणार आहे, याची वर्गवारी केली. जेवण फुकट घालवायचं नाही हा दोन्ही पार्ट्यांचा प्रमुख आग्रह होता. विधी पूर्ण झाले पाहिजेत यावर दोघांचं एकमत होतं. थोडा वाईटपणा घ्यायला ते तयार होते. मग काय, लावलं आपल्या पोरांना कामाला. आपल्या पोरांनाही काम मिळालं, माझेही थोडे सुटले आणि तुलाही मनासारखं जेवण मिळालं. के के माझ्या हातावर टाळी देत म्हणाला. मीही त्याला हात जोडत म्हणालो, धन्य आहेस बाबा तू. QR code आणि लग्न ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक श्रीयुत किरण कृष्णा बोरकर यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. ही पोस्ट रवी वैद्य, पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायाच्या प्रतीक्षेत माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.